उत्तम काळे, इयत्ता सातवी.
नमस्कार, माझे नाव सिद्धी श्यामकांत माळी, इयत्ता सातवी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा wablewadi. आपल्याला दैनंदिन जीवनात अनेक समस्या येत असतात. आता आम्हाला अ, इतरत्र वावरत असताना एक समस्या निदर्शनास पडली, ती म्हणजे आता आपल्या प्रत्येकाच्या घरावर पाण्याच्या टाक्या असतात, त्याला एक ओव्हरफ्लोचा पाईप काढलेला असतो. टाकी भरल्यानंतर त्या ओव्हरफ्लोच्या पाईपमधून खूप पाणी वाया जाते.
आणि जेव्हा ते पाणी खाली पडते तेव्हाच मालकाला असं लक्षात येतं की अरे टाकी भरलेली, पण ते पाणी खाली पडल्यावर मग हे पाणी खाली पडू नये म्हणून आम्ही त्याच्यावर एक उपाय सुचवला. आता समजा मालकाचं लक्ष असेल किंवा नसेल, टाकी भरल्यावर असलंच तर मग त्याचं दहा पंधरा लिटर पाणी वाया जाईल. जर दहा लिटर पाणी वाया गेलं, हे एका घराचं दहा लिटर पाणी वाया जाईल. गावात शंभर घरं असतील तर शंभर घरांचं हजार लिटर पाणी वाया जाईल. तर हे फक्त गावाचं झालं. तर असं शहरामध्ये तर खूप घरं असतात, मग शहरामध्ये याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पाणी वाया जाईल. आणि मग हे जाऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी एक टाकी बनवलेली आहे, त्याला अल्ट्रासोनिक सेन्सर हा जॉईन केलेला आहे. जेव्हा ते पाणी भरण्याच्या अवस्थेत असेल तेव्हा हा सेन्सर आपल्याला सूचना देईल.
आता टाकी भरत आलेली आहे म्हणून तो आपल्याला सांगतोय तुमची टाकी भरत आलेली आहे, तुम्ही मोटर बंद करा. आम्ही आर्डिनोमध्ये एक सहा सेंटीमीटर आणि एक एकवीस सेंटीमीटरचं अंतर सेट केलेलं आहे. सहा सेंटीमीटर अंतरावर अल्ट्रासोनिक सेन्सर पासून पाणी तेवढं आलं की ते आपल्याला असं सूचना देईल की तुमची टाकी भरत आलेली आहे, आणि एकवीस सेंटीमीटर पर्यंत गेलं की ते आपल्याला सूचना देईल की तुमची टाकी संपत आलेली आहे, तुम्ही टाकी भरून घ्या.
म्हणजे आता हे बघा, आता ही जी.